नमस्कार मित्रांनो आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या अभिनेत्री म्हणजेच अलका कुबल आपल्या अभिनयाने आणि निर्मितीने प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवणाऱ्या अलका कुबल यांनी मराठी सिनेमाला दिलेलं योगदान अद्वितीय आहे चित्रपट क्षेत्रातील त्यांचे कार्य फक्त अभिनयापुरते मर्यादित नसून त्यांनी निर्मात्या म्हणूनही खूप मोठे योगदान दिले आहे परंतु त्यांच्या चाहत्यांसाठी वाईट बातमी समोर येत आहे गेली चाळीस वर्षे इंडस्ट्रीत काम करत असलेल्या अलका कुबल यांचा एक गंभीर अपघात झाला आहे या अपघातात त्यांच्या मनक्याचा भाग पूर्णपणे मोडला गेलेला आहे या अपघातानंतर त्यांच्यावर मोठी सर्जरी करावी लागली आहे डॉक्टरांनी त्यांचा मनका काढून त्याला रिप्लेस केलं आहे इतकंच नाही तर त्यांच्या मनक्यात प्लेट लावून उपचार करण्यात आले आहेत त्यांना अंथरुणावरूनही उठणे आता कठीण झालेले आहे त्यांनी आजवर अनेक मराठी चित्रपटात कधी आईची कधी सुनेची तर कधी पत्नीची भूमिका अगदी उत्तमरित्या वटवली आहे तर अभिनेत्री अलका कुबल या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्याच हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी मराठी मनोरंजन टी व्हीला करा धन्यवाद